नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी खास मुलांसाठी एक मस्तपैकी शेवयाची खीर दाखवणार आहे, फालुदाच्या शेवयाची. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी झटपट लवकर होणारी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी मुलासाठी बनवणारी लवकरात लवकर खीरची एक रेसिपी दाखवणार आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, एका साईडला मी एक लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे गोकुळचं. छानपैकी असं आपल्याला मस्त दबदबपैकी जाड खीर करायची, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला लागते. मी आता ही एक छानपैकी दूध तापायला ठेवलेलं आहे बारीक गॅसवरती छान असं उकळायला. एका साईडला मी अशी फालुदाची शेव घेतलेली आहे, जेणेकरून मस्त मला फालुदाची शेवची खीर बनवायची आहे. एका साईडला ड्रायफ्रूट घेतले मी, मिक्स सगळे ड्रायफ्रूट घेतले, इलायची घेतलेली, तूप घेतलेले. ह्याच्यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे, जेणेकरून दुधामध्ये छान अशी उकळून द्यायला. आता हे आपले छान असं उकळता आलेलं आहे. आता एका साईडला मस्त आपण बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं, मस्त असं उकळून द्यायचं आहे. ह्या साखर टाकून घेतलेली आहे मी, जेणेकरून मस्तपैकी आपलं छान असं दूध मस्त होऊन जाईल. आता एका साईडला मी दुसरा मी टोप ठेवते छोटा, जेणेकरून मला थोडी शेव तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. हे एका साईडला मस्त आपण ठेवून देऊया, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला शेव तुपामध्ये भाजून घ्यायची. टोप ठेवलाय, गॅस पेटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. एका चमचा आपल्याला तूप टाकून घेतलेले, त्याच्यामध्ये मी आता इलायचीचे जे मी हे करून घेतलेले, इलायचीचे जे सो सोलून घेतलेले ते मी त्याच्यामध्ये टाकून घेते. जी शेव घेतलेली मी फालुदाची, या थोडी थोडी करून आपल्याला अशी भाजून घ्यायची, जेणेकरून मस्त आपली तुपामध्ये भाजण्यात गेलेली आहे शेव अशी. थोडी थोडी करता करता आपल्याला ती शेव अजून टाकून घ्यायची.
हे बघा, आता चांगली आपली शेव छान अशी मरूनसारखी झालेली थोडी. आता ही आपल्या दुधामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आता आपली शेव भाजण्यात आलेली आहे तुपामध्ये. आता ही शेव आपल्या दुधामध्ये टाकून घ्यायची. हे बघा, एका साईडला तर छान आता असे मस्त उकळून झालेली, कारण की आपण याच्यामध्ये शेव टाकून घेतलेली, मस्तपैकी असं प्लस वरती आलेलं छान असं. आता एका साईडला मी परत टोप ठेवलेलं आहे गरम करायला छानपैकी. छान तूप आपलं मस्त गरम झालेलं कडकडीमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आता आपली खीर तयार झालेली आहे छान अशी फालुदाची खीर आहे आपली, फालुदाची शेव येते याच्यामध्ये. शेव तर मी तुपामध्ये भाजून टाकून घेतलेली आहे, जेणेकरून छान अशी उकळ मस्त सुगंध येतोय. आता ह्या साईडला छान तूप गरम झालेलं आहे आपलं, थोडं थंड करायचं कारण खूप गरम झालेलं आहे तूप. ते ड्रायफ्रूट ह्यामध्ये टाकून घेऊ आपण. ते थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून, कारण की मी गॅस बंद करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडा डाळ तो ह्याचा शेवयासारखा असं बल्स काढूया आणि त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हा बल्स त्याच्यामध्ये काढून आता हे आपल्याला ह्या दुधामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपला प्लस त्याच्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर शेवयाचं जास्तपैकी आता आपल्याला हा दुधामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून मस्तपैकी आपलं खीर तयार झाली. हे बघा,
सिर्फ thank you से काम नहीं चलेगा, आप सब लोगों को मेरे साथ मेरी फिल्म देखने आना पड़ेगा.
मस्त आपलं सगळं ह्याच्यामध्ये रेडी झालेले छान अशी मस्तपैकी छान सुगंध येतोय. मस्त आपली खीर झालेली आहे. बासुंदीची याची पूर्ण मिक्स करून टाकलेली आहे मी. फालुदाची शेव याच्यामध्ये मस्त तुपात भाजून घेतली, छान होतीये, खूप छान लागतीये. आता फक्त पाच मिनिटं आपल्याला मस्तपैकी बारीक गॅसवरती छान अशी उकळून द्यायची, जेणेकरून मस्त त्याचा फ्लेवर चांगला त्याच्यामध्ये उतरून जाईल दुधामध्ये. हे बघा, आता छान झालेली आहे. आता मस्तपैकी आपली जाडसारखी मस्तपैकी धबधबे खीर झालेली आहे छान. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मस्तपैकी आपली खीर झालेली आहे मस्तपैकी. अशा फालुदाच्या शेवयाची मस्त खीर झाली, झटपट लवकर होणारी तुपामधली. मग माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती रेसिपी माझी मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.